Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
संविधान आपल्यासाठी मोठा उत्सव, उपराष्ट्रपती जगदीप धनखड. राज्यातील चारशे चौतीस आयटीआयमध्ये उपराष्ट्रपती यांच्या हस्ते संविधान मंदिराचे ऑनलाईन उद्घाटन. अहमदनगर आयटीआय येथे निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत संविधान मंदिराचे अनावरण. सर्वसामान्यांचे स्वप्न पूर्ण व्हावेत, भारतात एकनिष्ठता राहावी, भारत देश मजबूत राहिला पाहिजे. हे संविधान आहे. संविधान हे एक मंदिर आहे. ज्या शाळेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण घेतले त्या ठिकाणाहून संविधान मंदिराचे उद्घाटन होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न साकार झाले आहे. एकशे चाळीस करोड जनतेला सांगायचं आहे, आपलं खरं मंदिर हे संविधान आहे. संविधान मंदिर हा आपल्यासाठी मोठा उत्सव असल्याचे प्रतिपादन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी केले. लोकशाही दिनानिमित्त उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते राज्यातील चारशे चौतीस आयटीआयमध्ये संविधान मंदिराचे उद्घाटन ऑनलाईन पद्धतीने करण्यात आले. अहमदनगर आयटीआयमध्ये निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांच्या उपस्थितीत संविधान मंदिराचे अनावरण करण्यात आले. यावेळी आयटीआयचे प्राचार्य खालिद जहागीरदार, जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण अधिकारी सुनील शिंदे, कौशल्य विकासचे सहाय्यक आयुक्त निशांत सूर्यवंशी, सचिन पारखी, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस प्रशांत मुथ्था, ज्येष्ठ पत्रकार भूषण देशमुख, होमिओपॅथिक कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर रिजवान शेख श्रीरामपूर, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
मी प्रथमतः आज दोन आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन आणि अभियंता दिन आणि संविधान मंदिराचं उद्घाटन माननीय महामहिम उपराष्ट्रपती महोदयांच्या हस्ते झालेलं आहे, त्याबद्दल आपणा सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपला कार्यक्रम हा बराच वेळ चाललेला आहे. या कार्यक्रमामध्ये आपल्या या संविधानाप्रती आपली निष्ठा भाव हा राहावा या दृष्टीने कौशल्य विभागामार्फत महाराष्ट्र राज्यातील सर्व तीन चारशे चौतीस चारशे चौतीस I T I औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये संविधान मंदिराचं उद्घाटन झालेलं आहे. आपल्या या संविधानाबद्दल आता मगाशीच कार्यक्रमामध्ये सर्व मान्यवरांनी आपल्याला संबोधन मार्गदर्शन केलेलं आहे. मी एवढंच म्हणेल की या संविधानाप्रती आपल्या हक्कांची आणि आपल्या कर्तव्यांची जाणीव करून देणारे हे भारताचं संविधान आहे आणि हे जगामध्ये सर्वोत्कृष्ट मानले जाते. मगाशीच मला महामहिम राज्य राष्ट्रपती उपराष्ट्रपती महोदयांनी सांगितलं की सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो. भारतीय संविधानानुसार आपल्याला जो स्वातंत्र्याचा हक्क, शिक्षणाचा हक्क, समतेचा हक्क, सांस्कृतिक हक्क, धार्मिक हक्क, शोषणविरुद्ध हक्क हे जे मूलभूत हक्क दिलेले आहेत नागरिकांना, आपणा सगळ्यांना ते बहाल केलेलं आहे. त्यानुसार देशातील प्रत्येक नागरिकांनी राष्ट्रीय प्रतीकांचा मान राखणे, त्यांनी घालून दिलेल्या नियमांचे पालन करणे, देशाचे अखंडत्व कायम राहणे राखणे, देशाचे सर्वदम सार्वभौमत्व कायम राखणे आणि त्याची काळजी घेणे हे आपणा सगळ्यांचं कर्तव्य आहे. आपल्या या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये जे आज संविधान मंदिराचं उद्घाटन झालेलं आहे ते बघून आपल्याला कायम प्रेरणा मिळणार आहे या सर्व हक्कांची, त्याचं पालन करण्याची आणि कर्तव्याची. मी आपणा पुन्हा सगळ्यांना याबाबत शुभेच्छा देतो.
आपल्याकडे उपराष्ट्रपती साहेबांनी केलेलं आहे. आपल्या इथे माननीय राजेंद्र पाटील साहेबांच्या हस्ते होणार आहे. मला हे म्हणायचं आहे की संविधान मंदिराची स्थापना आपण केलेली आहे, त्याचं उद्घाटन होणार आहे, पण वेगळ्या प्रकारचा मंदिर आहे. या ठिकाणी आपण मेणबत्ती अगरबत्ती लावून नारळ फोडून पूजा न करता आपल्याला काय करायचं आहे की या संविधानाचे जे कलम आहे त्याच्यातली जी माहिती आहे ती आत्मसात करायची आहे आणि हीच आपली या संविधानाच्या प्रती पूजा असेल. याचा आदर व सन्मान राखूनच आपण ही पूजा करणार आहोत. ठीक आहे. यापुढे आपण नेहमी मनात संविधानाची त्या महत्वाची मनात पूजा करायची आहे, त्याचं आचरण आणि ते आपल्या आयुष्यात त्याचा आत्मसात करूनच याची पूजा करायची. आता माननीय उपराष्ट्रपती यांनी आपल्याला सांगितलेलं आहे, be vocal about your nationalism आणि बी वोकल अबाउट कॉन्स्टिट्यूशन. म्हणजे काय की आपलं नॅशनलिझम म्हणजे राष्ट्रीयत्व जे मनात आहे ते आपल्याला मनात न ठेवता ते बोलून दाखवायचं आहे, वेळोवेळी वेळोवेळी ते सिद्ध करून दाखवायचं आहे. नॅशनलिझम फक्त मनात ठेवून चालणार नाहीये, ते आपल्याला आचरणाने सिद्ध करून दाखवायचं आहे. त्याच पद्धतीने संविधानाच्या बाबतीत सुद्धा राष्ट्रपतींनी सांगितलेलं आहे, ते सगळं आपण आत्मसात करूयात. हीच आपण तुमच्या वतीने मी सर्वांच्या समोर आपले आर डी सी साहेबांना आणि इथे उपस्थित असलेले मान्यवरांना मी तुमच्या वतीने ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द इथे संपवतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.